नमस्कार. कहाण्यांच्या या मालिकेमध्ये आज ऐकूया महालक्ष्म्यांची कहाणी. एक आटपाट शहर होतं. शहरात मीरा नावाच्या बाईचं गरीब कुटुंब राहत होतं. मीराच्या घरात म्हातारे, आजारी सासू सासरे होते. तिच्या नवऱ्याची नोकरी नुकतीच गेली होती. मुलांचं शिक्षण सुरू होतं. मीराच्या खाजगी नोकरीतल्या तुटपुंज्या पगारावर कशीबशी घराची गुजराण होत होती. श्रावण महिना संपत आला तशी मीरा काळजीत पडली. आता गणपती येतील, मग महालक्ष्मी येतील, कसं निभावणार सगळं? कितीतरी खर्च होईल. हौस वाटली तरी पैशाचा सोंग कुठे आणता येतं? मीरा तिच्या जावेला भेटली. तिनं आपला ताण तिला सांगितला. जावेला विनंती केली, जाऊ बाई जाऊ बाई, यंदा गौरी तुमच्याकडे बसवायच्या का? मीरेची जाऊ पण नोकरी करणारी एक सधन स्त्री होती, तरी तिने नकार दिला. तुझं घरच आपल्या सासू सासऱ्यांचं मूळ घर आहे, शिवाय मला नाही बाई उरकत. मी तिथेच येईन गौरी बसवायला आणि तुझ्या मदतीलाही येईन. मीरा काळजीत पडली, कारण जाऊबाईंनी करायची मदत ही किती हे तिला माहिती होतं. घरात इतकं नकारात्मक वातावरण, आजारपण, आर्थिक चणचण कसं बरं निभावेल? मीराचं दुःख आणि काळजी तिच्या चेहऱ्यावर उमटलेली पाहून आदिशक्ती स्वतःच प्रकट झाली. तिला म्हणाली, मीरे, काय ग झालं? अशी का काळजीनं पोखरलीयस? सणावाराचे दिवस आले, तयारी नाही का करायची? तुझा उत्साह असा कसा आटायला लागलाय? मीरेच्या मनातला शल्य ऐकून आदिशक्ती तिला म्हणाली, अगं इतका काय ताण घेतेस? तुझ्या घरातली आजारपण, आर्थिक अडचण यावर चांगला परिणाम होणार आणि सकारात्मक ऊर्जेने तुझं घर आणि कुटुंब भारून जाईल असं गौरी गणपतीचं व्रत तू नक्की कर. मीरा म्हणाली, ते कसं? इतका स्वयंपाक, फराळाचे पदार्थ, सजावट कसं उरकेल मला? त्यावर आदिशक्तीनं आठवण करून दिली, मीरा, तुला महालक्ष्मींची कहाणी आठवतीये ना? नगरात एक गरीबाचं घर होतं. शेजारी पाजारी घराघरात गौरी आल्या म्हणून गरीबाघरची मुलं हटून बसली, आपल्याकडे पण गौरी आणा. गरिबीने पिचलेला त्या मुलांचा बाप मुलांची हौस पुरवता येईना म्हणून दुःखी कष्टी झाला.
या अशा जगण्यापेक्षा मरण पत्करलेलं बरं असं म्हणून तो तळ्याकाठी गेला. तिथं त्याला एक वयोवृद्ध स्त्री भेटली. तिनं त्याला शहाणपण दिलं, आत्मघातापासून परावृत्त केलं. मग त्या वृद्धेनं त्याच्या घरी येण्याची इच्छा प्रकट केली. तो गरीब माणूस तिला घेऊन घरी आला खरा, पण या पाहुणीचं स्वागत कसं करायचं हे कळत नव्हतं, कारण घरात तर अन्नाचा दाणाही नव्हता. त्यानं पत्नीला पाहुणीचं स्वागत करायला सांगितलं. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला. पत्नी आत जाऊन पाहते तो काय, तिला गाडग्यात भरून तांदूळ आढळले. तिनं पेज केली, साधंसंच जेवण केलं. पाहुणी म्हणाली, उद्या खीर करूया. तिनं गरीब गृहस्थाला सांगितलं की दारामध्ये काही खुंट्या रोवून ठेव, तुला जितक्या गायी हव्या तितक्या खुंट्या रोव. त्याला हा प्रसंग काही कळेना, तरी त्यांनी खुंट्या रोवल्या आणि सकाळी उठतो तर काय, दारात गाई वासरं. मग तिसऱ्या दिवशी ती वृद्धा परत जायला निघाली. सगळं कुटुंब तिला सोडायला तळ्याकाठी गेलं. जाताना वृद्धेनं तळ्याकाठची मुठभर वाळू उचलून त्याला दिली आणि सांगितलं की दरवेळी असं वाळूचे खडे ने आणि त्याची पूजा कर, तुझ्याकडे खूप समृद्धी येईल. पाहिलंस, मूळ व्रत इतकं साधं सोपं आहे. मग निरनिराळ्या रूढी आणि परंपरा एकत्र आल्या. या परंपरेला रूढी चिकटल्या आणि मग घराघरातल्या पद्धती, 16 भाज्या 16 कोशिंबिरी हे सगळं आलं. हे तर आपण वाढवलेले व्रताचे अलंकार. किती घालायचे किती वाढवायचे ते आपणच व्यवहाराचा आणि परिस्थितीचा विचार करून ठरवायचं. मीराला मार्ग सापडला. तिला जमलं तसं स्वतःच्या शक्ती आणि परिस्थितीनुसार गौरींचं पूजन केलं. तिचं घर सकारात्मक ऊर्जेनी, आनंदाने आणि समृद्धीने भरून गेलं. मीराला आणि तिच्या कुटुंबाला सापडलेला आनंदाचा ठेवा तुम्हा आम्हालाही लाभो, अशी ही 60 उत्तराची कहाणी वाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंभूबा शंभूबा गवर माझी लाजू दे. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. ऋणू झुणू त्या पाखरा. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली.
माझं माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, ऋणू झुणू त्या पाखरा. मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा. मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा, माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा, माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा, ऋणू झुणू त्या पाखरा. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा.
श्रावणातल्या कहाण्यांच्या या मालिकेला आपण भरघोस प्रतिसाद दिलात त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू एका नव्या कल्पनेसह, एका नव्या मालिकेसह. तोपर्यंत नमस्कार.